टीप नंबर 1, भाकरीचे पीठ ताजे व बारीक दळलेले असावे, म्हणजे भाकरी चांगली होते. शिळ्या पिठात चिकटपणा नसतो. टीप नंबर 2, बाजरीची भाकरी करताना बाजरीचे पीठ शक्यतो ताजे असावे. पीठ जुने असले तर भाकरी कडू लागते. नंबर 3, ज्वारी, गहू, बाजरी, नाचणी कोणतेही पीठ दळून आणताना त्यामध्ये थोडेसे सोयाबीन घातले तर आणखीन पौष्टिकता वाढते. नंबर 4, भाकरीचे पीठ शिळे झाले असल्यास पीठ मळताना गरम पाणी वापरावे, म्हणजे पिठाला चिकटपणा येतो व भाकरी चांगली होते. नंबर 5, गरम इडली पात्रातून बाहेर काढण्यासाठी त्यावर थोडे गरम पाणी शिंपडावे, त्यामुळे इडल्या पटकन निघतात. नंबर 6, वर्षभराचे तिखट, हळद, मीठ यांना कीड लागू नये म्हणून त्यात हिंग टाकून ठेवावे. नंबर 7, गुळाचा चहा करताना चहा फाटू नये म्हणून चहा पावडर, आलं, दूध आधीच घालून घ्यावं, मग गूळ टाकावा. नंबर 8, फ्रीजमध्ये काळ्या रंगाची बुरशी येत असेल तर फ्रीज पुसताना खाण्याचा सोडा वापरून फ्रीज पुसावा. नंबर 9, कांद्याची पात स्वच्छ धुवून बारीक कट करून उन्हात वाळवून ती चिवडा किंवा भेळमध्ये वापरावी. नंबर 10, बरेच वेळा कापूर उडून जातो, त्यामुळे कापूरच्या डबीत थोडे तांदूळ टाकून ठेवावे, म्हणजे कापूर बरेच दिवस तसाच टिकून राहतो. नंबर 11, चपाती बनवल्यानंतर ज्या डब्यात ठेवता त्यात आल्याचा एक तुकडा ठेवला तर पोळ्या छान नरम राहतात. नंबर 12, कांदा कापण्याआधी तो 2 भागात कापून घ्या आणि थंड पाण्यात ठेवा आणि अशाने कांदा कापताना डोळे झोंबणार नाहीत. नंबर 13, भेंडीची भाजी बनवताना 1-2 लिंबाचे थेंब घाला, अशाने भेंडीची भाजी चिकट होणार नाही. नंबर 14, पुरी किंवा भजी तळताना तेलात मीठ घातल्यास भज्यांमध्ये कमी तेल शोषले जाईल. नंबर 15, हिरव्या भाज्या शिजवल्यानंतर त्याचा रंग जातो, त्याकरता भाजी शिजवताना अर्धा लिंबाचा रस त्यामध्ये घातल्यास भाजीचा रंग जात नाही. या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या ते नक्कीच सांगा आणि आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.